मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येत आहेत आपले. ॲक्च्युली ऑफिसमुळे ना व्हिडिओ एडिट करायलासुद्धा मला टाईम भेटत नव्हता, पण म्हटले आपले जेवढे पेंडिंग व्हिडिओ आहेत ना ते आता गणपतीचे खूप उशिरा येत आहेत, माहिती आहे मला.
मिट्टी मिट्टी. हां, ठीक आहे.
आणि खूप जणांना असं पण होत असेल की कंटिन्युअस व्हिडिओ येत नाही आहेत, तर म्हटलं राहिलेले व्हिडिओ आपण पूर्ण करून टाकावेत अपलोड. म्हणूनच आज हा वंशाचा व्हिडिओ मी स्पेशल घेऊन आलेली आहे. तर वंशाचा मी नेहमी व्हिडिओना डिटेलमध्ये अपलोड केलेला आहे, तरीसुद्धा आजसुद्धा आपण एकदम डिटेलमध्ये बघणार आहोत की कोकणातील गौरी ovasa mhanje Kai आणि त्यामागचं जे शास्त्र आहे आणि ते कसं करतात ते सगळं.
कोण प्रवीण नाही, मला मंडप.
तर इथे बघू शकता ही सृष्टी आहे, तर माझ्या धीराची मुलगी. तर इथे ती गौरीची म्हणजे वंशाची तयारी करत होती. सगळ्या 5 प्रकारच्या भाज्या, फळं, फुले हे तिने कापली आणि त्यानंतर वहिनी तुम्हाला सुपाला दोरा ओवाळताना दिसल्या असतील. तर ते सूप नवीन वौसा असतो ना तेव्हा नवीन सूपं घेतली जातात, पण ज्यांचे जुने वौसे आहेत ना मग ते सूप आपण दर तसंच ठेवून देतो आणि मग ते धुवून वगैरे त्याला सुकवून त्याला 5 तारीचा किंवा 3 तारीचा धागा गुंडाळला जातो.
हे आहेत ना पानं कशाला भरायची?
त्याच्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढलं जातं आणि बघू शकता अशा प्रकारच्या सगळ्या भाज्या ह्या कापून त्याच्यावरती ते वाण आपण तयार करतो.
संक्रोबाला आणि त्यांच्या देवाला आणि आपल्या तुळशीला बरोबर होतात ना
तर हे वाणांसाठी ना तवशाची
त्यांच्या तुळशीला,
त्यांच्या तुळशीला फक्त 4 लागतील, आपल्या तुळशीला एक लागतील.
म्हणजेच काकडीची पानं, त्याचबरोबर करंदीची पानं, खायची पानं ही सगळी घेतली जातात.
देवाच्या इथं पण हेच विड्याचंच पान ठेवायचं ना?
आणि इथे बघू शकता आता मी तुम्हाला सांगते की कसं सगळं असतं ते. सूपात ना 5 प्रकारच्या भाज्या, पाने, फुले, निरंजन, हळदी कुंकू लावून ना सूप तयार केले जाते.
हां.
आणि आता या तयार केलेल्या सूपात ना तवशाची पानं म्हणजेच काकडीची पाने, यामध्ये खाऊची पाने, त्याचबरोबर करंदीची पाने वगैरे ठेवून सुपारीचा खंड, काकडी, कारलं, पडवळ, करंदाची फोड, सफरचंदाची फोड किंवा आणि केळं असं सगळं ठेवून दिला जातो. आणि ज्यांच्या सुपाला खरखडं लावलं जातं म्हणजेच काकडीचे गोड वडे केले जातात तर ते लावतात त्या. आणि ही जी येलो कलरची तुम्हाला फुलं दिसतात ना तर ती तिळाची फुलं आहेत. आणि जे नवीन वंश आहेत ना तर त्यांच्या सुपाला गोड काहीतरी लावलं जातं आता, कारण या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला हे वडे वगैरे करण्यासाठी टाईम भेटत नाही.
पटापट आईंना.
काही लेडीज ह्या कामाला जाऊन हे सगळं करतात, मग त्यांना सोयीस्कर होवो म्हणून पेढे वगैरे लावले जातात. तर इथे बघू शकता आता आईनी सगळे कसं पानं वगैरे भरलेली आहेत.
हवं ते घेऊन जाईल.
तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण सूप तयार करून घेतली जाते.
आता ह्याला ठेवायची ही पानं आहे ना, फक्त गौरीला पेड्याचा हे उचलून द्यायचा.
ही फुलं दिसत आहेत ना पिवळ्या कलरची, तर तिळाची फुलं आहेत ती आणि आपल्याच ह्याच्यामध्ये पेरलेली आहेत. तर सगळं हे ना आपल्या घरातलं सामान असतं. आणि इथे बघा आमच्याकडे गौरी वौसा असला ना तर तिखट सण असतो कोकणामध्ये. तर गौरी वौसाला असं मटण, चिकन, वडे वगैरे असं केलं जातं.
ते इनो आणायला सांगितलं होता, तो पण नाही आणलास ना?
काय काय आणायला गेलेत?
पानं आणायला देव बाप्पाला नैवेद्य दाखवायला. पानं देव बाप्पाला नैवेद्य दाखवायला.
हां, ओके. ते बघ दिसतंय तिथून.
हं?
कुड्याची पानं आणले गेलेत.
अरे रे रे, हे या भाकरीचा नाही, भाकरीचा नाही भाकरीचा नाही. अरे बाबा, तू याचा हे कर, पाडू नको खाली.
तर सुपं तर सकाळीच तयार करून ठेवलेली होती आणि आता बघा आई वगैरे वहिनी वगैरे सगळे लोक तयार होऊन आता गौरी पूजनासाठी निघालेले आहेत आणि सगळ्या बायका खूप मस्त असे नट्टाफट्टा करून येतात आणि खूप सगळे एकदम छान दिसतात. तर कोकणातली गौरीचे महत्त्व मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर माझे जे जुने ब्लॉग जे नेहमी बघत असतील तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहितीच आहेत, पण जे नवीन आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. नंतर कोकणात ना गणपतीबरोबर येणाऱ्या सणालासुद्धा एक वेगळेच महत्त्व असते. तर जेव्हा वौसा करतात ना तेव्हा भाद्रपद शुद्ध पक्षात ज्येष्ठ नक्षत्राच्या दिवशी ना गौरी पूजन करतात आणि ह्या कोकणातील हे ना ही एक खूप सुप्रसिद्ध पद्धत आहे, ती म्हणजे गौरी ओवसा. पहिल्यांदा गौरी ovasa mhanje Kai ना ते बघूया. तर एका सुपात 5 प्रकारच्या भाज्या, फळे, फुले, निरंजन, हळदी कुंकू वगैरे ठेवून सूप तयार केली जाते, जसं मी तुम्हाला दाखवलंच आहे. आणि हे सूप जे तयार केलेलं आहे ना ते गौरीच्या समोर घेऊन जायचे असते. तर इथे बघा सगळ्या बायका आपली सुपं घेऊन आलेल्या आहेत आणि सगळ्यात आधी ना ती सुपं गौरीच्या समोर ठेवली जातात. सगळ्यात वरती ना गौरीचं सूप जे हे बघा आता घेतलं आहे ते गौरीचं वौशाचं सूप आहे ते घेतलं जातं आणि सगळ्यांची सुपं ना ही धुपवली जातात. तर धुपवल्याच्या नंतर ती मग गौरीला आपण ओवसायची असतात. तर सगळ्यात आधी बघा इथे सगळे ज्यांचे ज्यांचे सूप आहे ना ते एकमेकीला हात लावून, कारण एवढ्या कमी जागेमध्ये ना सगळ्यांना व्यवस्थित नीट जागा होत नाही, त्यामुळे एकमेकीला हात लावून मग ती सुपं आपण धुपवून घेतली. धुपवून गेल्याच्या नंतर ती गौरीच्या समोर मग ओवसली जातात. तर गौरी आहे ना विविध ठिकाणी ना विविध रूपात पूजल्या जातात. मुखवट्याच्या रूपात, उभ्या पाटांवर ठेवून तिरड्याच्या रूपात पूजल्या जातात, तर काही ठिकाणी खड्याच्या रूपात सुद्धा पूजल्या जातात. कोकणात ना गणपतीची आई म्हणून पूजली जाणारी गौरी ही देशभर मात्र गणपतीची बहीण मानली जाते. आणि ओवसाच्या दिवशी माहेरवासीन आणि सासरवासीन एकत्र येऊन गौरीची पूजा करतात. आणि अशी ही गोष्ट म्हणजेच साक्षात आदिशक्तीचे पूजन करून तिच्याकडे ना आपल्या सौभाग्याचे लेणं मागितले जाते. मग घरातल्या सुवासिनी गौरीसमोर जाऊन ना आपले सुपं ओवसून घेतात, त्यालाच म्हणजे गौरी ओवसा असे म्हटले जाते. नवीन जर लग्न झालेल्या सुहासिनी 5 सुपे घेऊन पहिल्यांदा माहेरच्या गौरीला ओवसा पूजून मग ती सुपे घेऊन सासरी येतात आणि मग सासरच्या गौरीला ओवसतात. ज्या वर्षी पूर्व नक्षत्रावर गौरी पूजनाचा दिवस असतो त्या वर्षी नवीन ओवसे असतात. मग ओवसा करून झाले की सगळेजण आपापल्यापेक्षा जे मोठ्या माणसं असतात ना तर त्यांच्या पाया पडतात आणि आपल्या सुपातलं वाण दिलं जातं. तर इथे बघू शकता आता सुपंही धुपवून झालेली आहेत आणि आता ही सुपं घेऊन गौरीला वरून खालपर्यंत असं 7 वेळा सुपं पूजली जातात. मग गौरीला हळद कुंकू लावून आपल्या सुपातलं एक वाण दोन्ही हाताने गौरीसमोर ठेवले जाते. मग त्यानंतर गणपतीची पूजा केली जाते. मग गणपतीच्या समोरसुद्धा एक वाण ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर जे ज्यांच्या घरात गौरी आहे ना त्यांच्या कुलदेवताच्या समोर आपण असंच सेम पूजा करायची आहे. मग तुळशीपाशी वाण ठेवलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता सगळी सुपं ही ओवसून झालेली आहेत. आता जे मेन गौरीचं सूप असतं ना तर त्या सुपाने आपल्याला गौरीला ओवसाच्या दिवशी ना माहेरवासी आणि सासरवासी एकत्र येऊन झिम्मा फुगडी खेळतात, रात्रभर गौरी जागवतात आणि रात्री ना गौरीचे कान उघडण्याची सुद्धा प्रथा असते. तर गणपतीमध्ये ना खूप मज्जा मस्ती आणि खूप आनंदाचा एक क्षण असतात. प्रत्येक क्षण हे ना एकदम टिपले जातात आणि लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण खूप मज्जा आणि खूप मस्त असे एकत्र असतात. तर आता इथे बघू शकता सगळ्या बायकांनी गौरीचा ओवसा पूजल्याच्या नंतर एक एक प्रत्येकजण आपापल्या सुपाने गौरीला ओवसा पूजून घेतात आणि मग त्या सुपातलं वाण गौरीच्या समोर, मग गणपतीला आणि देवाजवळ, मग बाहेर तुळशीच्या समोर ठेवतात. तर इथे सगळ्यांची आता पूजा चालू आहे आणि मग पूजा झाल्याच्या नंतर सगळेजण एकमेकींना हळद कुंकू देऊन आपल्या सुपातलं वाण एकमेकींना देतात.
खालचं दिसत नाही ना.
त्या सांगतोय.
तर इथे ना सगळ्यांचा ओवसा पूजून झालेला आहे आणि सगळेजण बसले आहेत एकत्र. आता जी विधी होणार आहे ना ती सपलोक सोडण्याची विधी असते. तर सगळे एक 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 करून आपला ओवसा पुजत आहेत. मग सगळ्यांचं झाल्याच्या नंतर आता इथे बघू शकता की सपलोक सोडला जातो. तर गौरीच्या बाजूला जर तुम्हाला दिसत असेल हे पांढऱ्या कलरचं वस्त्र गुंडाळलेलं आहे, तर ते सक्रोबा देव आहेत. तर त्यांच्या नावाने हा सपलोक सोडला जातो. तर इथे बघू शकता सगळ्यांच्या हातावरती दही, दूध, पाणी असं टाकलं जातं. एका ताटामध्ये पान ठेवलं जातं खाली आणि सगळ्यांच्या हातावरती दूध, दही आणि असं टाकलं जातं. पण ज्यांच्या आई-वडील असतात ना तर त्यांच्या हातावर फक्त दही आणि दूध सोडायचं आणि ते हातावरती घेऊन ते आपल्या हाताच्या कोपऱ्यापर्यंत असं सोडायचं आहे. ते तुम्हाला आता पुढे दिसेलच. पण ज्यांच्या आई-वडील असतात ना तर त्यांच्या हातावरती पाणी सोडलं जात नाही. आणि मग हा सकलोक एकत्र करून बांधून तो सक्रोबाच्या बाजूला ठेवला जातो आणि जेव्हा गौरी गणपतीचे विसर्जन होतं तेव्हा ते पाण्यामध्ये विसर्जन केलं जातं. आपल्या ह्या रूढी परंपरा ह्या पुढच्या पिढीला समजण्यासाठी हे सगळे व्हिडिओ बनवलेले असतात. त्याच्यामधून ज्या लोकांना माहिती नसतात तर त्या लोकांनासुद्धा ह्या गोष्टी माहिती पडतात आणि खूप छान वाटतं.
हे धागा द्या.
आपल्या मोठ्यांपासून ज्या रूढी परंपरा आलेल्या आहेत त्याच आपणसुद्धा पुढे जपल्या पाहिजे, जेणेकरून आपली संस्कृती जपली जाईल.
एकदा हळदी कुंकू लावा आणि मग हे करा आणि वाणात द्या आणि मग वाटायला लागा शेवटी.
बाहेर पण दाखव.
हा दाखवलं ना.
तर आता इथे बघू शकता ओवसा करून झाले ना की सगळेजण आपापल्या मोठ्या मोठ्या माणसांच्या पाया पडतात. तर त्यांना एकमेकांना सगळ्या बायका हळद कुंकू लावतात आणि आपल्या सुपातलं वाण हे त्यांच्याकडे देतात. सर्व मोठी मंडळी आशीर्वादाच्या स्वरूपात ना पैसे म्हणून ओवाळणी देतात. सुहासिनीचं लेणे म्हणजे हळदी कुंकू असतं. तर प्रत्येक सुहासन ही एकत्र येऊन हळदी कुंकू लावून वाण देतात आणि सगळं तिथे वाण देऊन झाल्याच्या नंतर मग आपल्या घरच्या देवाची पूजा करायची असते, तुळशीपाठशी वाण ठेवायचं असतं आणि त्याच्यानंतर मग आपल्यापेक्षा जे मोठे आहेत, जे आपले सासू सासरे, आजी आजोबा, त्यांना वाण दिलं जातं.
असे मागणार मी ओळख दिलं आणि पैसे दोन दोन मला पण पैसे पाहिजे, तुम्ही कसे टाकले हो? बाई असा म्हणतो मला नाही काय वाण घेऊ दे, वाण घ्या दोन.
सगळ्यात आधी हे वाण नवऱ्याला दिलं जातं.
हा इकडे बघा दोघांनी,
नवऱ्याला दिल्याच्या नंतर मग आपल्या घरातल्या मोठ्या माणसांना वाण देऊन त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. तर इथे बघा देवेंद्र, वहिनी, दादा वगैरे सगळे बसलेले होते, पप्पा, काका वगैरे सगळे.
इकडे बघा दोघांनी सूप खाली ठेवलं.
तर इथे सुद्धा आता वाण देण्याचा विधी चालू आहे. कोकणातील गणेशोत्सव ना कुटुंबाला बांधणारा, रक्ताची नाती एकत्र आणणारा असा सण आहे. खूप आनंदाचे क्षण निर्माण करणारा हा असा सण आहे, ज्याच्यामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत नव्या जुन्या पिढी एकत्र येऊन खूप सारा नाच करतात. आणि इथे बघा ओवसा हा पूजून झाल्याच्या नंतर आमच्याकडे कोंबडी वडे वगैरे असं केलेलं असतं. तर तिखट सण असतो.
तर आम्ही जेवून आता इथे बघू शकता दादा वहिनी आहेत ना, तर वहिनींच्या माहेरी चाललेत वौसा घेऊन. तर इथे आम्ही त्यांना सोडायला जातो आहे. आणि असा हा वौशाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल आणि जर ज्यांना काही शंका असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye, take care.